हा ज्ञानेश्वर नगर आहे आणि इथं आम्ही चहा प्यायला थांबलोय.
पाहिजे बघा तुम्हाला हा वाला अमृतुल्य बघा, हा वाला अमृतुल्य पहिलं.
दोन अमृततुल्य, हा दोन अमृततुल्य आहेत. हा इथे एक आहे आणि त्या साईडला तो स्ट्रॉंग आहे जरा अमृततुल्य. <laughs> तो जर प्यायला तर 2 मिनिटात वरती.
मधना माझा जाऊ शेवलं जाम भेटतील.
हा बघा इथला रहिवाशी, हा रहिवाशी बघा इथं काय करतोय.
शेवला काढतोय हे.
एवढं काढतोय बाबा.
इकडं. तो मित्रांनो, आम्ही त्या वाटेने चालत आलो वरती आणि आता उतरायची वेळ आले. सो अशी ॲडव्हेंचरस वाट आम्ही उतरतोय आता, कारण की खरे ट्रॅकर्स लोक हीच वाट यूज करणार हे आम्हाला माहिती आहे.
आम्ही सरपांडी खेळत जाणार होतो आता.
आम्ही आता इथना
सरपांडी सरपांडी थांबा दाखवतो सरपांडी.
सरपणी गेला दादा, सरपणी. हा ना, सरपणी बघा.
सुप्रभात मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. दर सकाळी आपली म्हणजे दर व्हिडिओ ही आपली मॉर्निंगला सुरू होते आणि आजचा प्लॅन ट्रेकिंग करायचा ठरवला आहे. सो ट्रेकिंग म्हणजे जास्त लांब नाही, आपलं मी ठाण्यात राहतो तर ठाण्याच्या इथं आमच्या इथं हिल स्टेशन आहे Mama bhanje hills, तर ते फेमस स्पॉट आहे, तर ठाणेकरांना तर माहितीच असेल. आणि आता तिथं चाललो आहे. सो त्याच्या आधी ॲक्च्युली आमचा प्लॅन हा सकाळी 5 वाजता ठरलेला आणि आता 6 वाजलेत. ऑलरेडी 1 तास लेट झाला आहे. कोण लवकर उठलं नाही त्यामुळे जरा प्लॅन मागं पुढे होतोच. तो आता मित्राच्या इथं जातो, मित्राच्या इथून मग पुढे त्याचे अजून जे बाकीचे मित्र आहेत, घरचे वगैरे जे भाऊ आहेत ते त्याला कनेक्ट होऊन मग आम्ही पुढचा जो ट्रेक आहे कंटिन्यू करणार आहे. सो मित्रांनो पाहू शकता, हा तिकडून मित्र आलाय, हा राहुल शिंदे, तुमचे धडपडे भाऊ. सकाळ सकाळी एकदम झोप आराम झालेला. अरे, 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 काय करते काय? अरे, अरे, अरे.
बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
अरे हा कुठला कॉन्टेंट क्रिएट करताय तुम्ही? असं थोडी.
ए बाबा, हल्दीला गेला का? हळद लागले कॅमेराला, हल्दीला गेला तू. हा हल्दीला गेला, हळद लागले कॅमेराला.
हल्दीला गेला, हल्दीला. आपले बाकीचे मेंबर कुठे आहेत? सुमितच्या इथं आलोय मित्रांनो. हे बघा, हे बघा गँग बघा आपली.
अरे आमची बाय फ्लिपफ्लॉप घालून चालले.
हा संकेत इथे, संकेत तिकडं, हा तात्या आपला.
हे संख्या असं काम की नाही तशीच आहे दादा. नको नको, नाही वरती गेला नाही तो.
तात्या म्हणजे मयूर उर्फ तात्या बोलतो त्याला.
हा?
सँडल ना
तिकडं ती बाय बघा आतमध्ये, बाय बाय बाय.
काल्याची घे, काल्याची घे. ए अरे छपरी, तू काय शिरायला आले का तिकडं?
काय लय टाइमपास रे, लय टाइमपास.
काल्याची घे, काल्याची घे.
तुम्ही हा आमचा अध्यक्ष, टीम अध्यक्ष, अध्यक्ष पुण्याला आहेत, अध्यक्ष पुण्याला आहेत, हे ठाण्यातले अध्यक्ष आहेत.
चला चला. नाही रे काय करू नको.
मित्रांनो आता 7 वाजता येतील आणि काय खरं नाही, जो मेन आहे आमचा जो सुमित मित्र, तो काय कामाचं नाही, काय किती लेट उठतात सगळे.
आमचे उकड तोंड आहे तो.
ह्याने मला फोन करून उठवला, त्यानंतर ह्याचा फोन आला, बरेच जणांचे कॉल आले. मी उठलो पटकन, मी यांच्या आधीच उठलेलो सगळ्यांच्या आधी, पण मी बोललो काय जाऊन काय करायचं पहिला, त्यापेक्षा घरात ना आरामशीर निघूया.
लोक आपल्या म्हातारे पहिलाच बोलतो.
हा बघा, हा तो लेट करणारा माणूस. मित्रांनो, तो त्या साईडला नितीन कंपनी सिग्नल आहे आणि हा इकडनं आता वरती आलोय आम्ही ह्या साईडला. आणि हा समोर जो डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या टोकावरती तुम्हाला जी मस्जिद दिसते, तर तिथं आपल्याला जायचं. आणि हे पुढे आपले सगळे मेंबर चालतात आणि ही पाचशे मेंबर, ही सिद्धी, ही वाय, हा संकेत, याला हे तर आपले रेग्युलर मेंबर आहेत. तो वरच्या साईडला डोंगर आहे, तो वरच्या साईडला तिथं दिसतो बघ तो टॉप, ती दर्गा आहे, दर्गा ती भांजा दर्गा आहे. या साईडला भांजा दर्गा आहे आणि त्या साईडला मामाची दर्गा आहे. हा बघा, अजून आपल्याला तिथं पोहोचण्यासाठी हा एवढा अंतर पार करायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही इथं वरच्या साईडला आलोय, एक कामगार हॉस्पिटल आहे पुढच्या साईडला. आणि आता हा ज्ञानेश्वर नगर आहे आणि इथं आम्ही चहा प्यायला थांबलोय.
पाहिजे बघा तुम्हाला, हा वाला अमृततुल्य बघा, हा वाला अमृततुल्य पहिलं.
दोन अमृततुल्य, हा दोन अमृततुल्य आहेत. हा इथे एक आहे आणि त्या साईडला तो स्ट्रॉंग आहे जरा अमृततुल्य. <laughs> तो जर प्यायला तर 2 मिनिटात वरती, 2 ते 5 मिनिटात वरच्या साईडला. आणि हा प्यायला तर आरामात आरामात एकदम स्लो मोशन में. <laughs> तो सुमित ऑर्डर करतोय आता. हा संकेत बघा, हा झोपेत आहे. 12 वाजता झोप, 12 वाजता झोपून पण अजून झोप आहे डोल्यावरती बघायला. <laughs> आणि तुम्ही जर आला तिथं कधी तर तुम्हाला इथं पार्किंगसाठी पण जागा दिली आहे. साईडला 4 व्हीलर आणि 2 व्हीलरची पार्किंग आहे पाठच्या साईडला. असं मोठं ग्राउंड आहे पूर्ण, हे बघा. असं वरच्या साईडला पार्किंग आहे अशी, आणि समोर जस्ट आहे ना तुम्हाला जो स्टार्टिंग पॉईंट आहे तुम्हाला इथून दाखवतो तुला. अरे बघा, हे बायने मला काहीतरी दिलं खायला, काय चिंगम आहे ते. हे जरा थकली थकली बाय, थकली आता ऐकत नाही बाय.
हो हो, ह्याची काढ, ह्याची काढ.
हा बघा तुम्ही.
ए आमच्या ग्रुपमध्ये
आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी आहे मित्रांनो. आता पाऊस पडलाय त्यामुळे जरा बरं वाटतंय.
क्रीम टाकणं चालू आहे.
मोर बसलेत, मोर बसले इकडे, मोर बसलेत.
इथं आम्ही आतमधल्या साईडला आलोय, जंगलात आलोय. अजून पुढं भरपूर आपल्याला पुढे ट्रेक आहे.
ए मोर दिसतो ना का? शांत राहा, कोणी बोलणार काय?
अजून एक तास तरी, एक पाऊण तास तरी लागेल आपल्याला वरती चढायला.
भावानो, इथं मोर दिसत नाहीत भावानो. तुम्हाला दिसला मोर तर तुम्हाला दाखवतो भावानो.
अजून सूर्यनारायण वरती आले नाहीत आपले.
एक आहे सूर्यनारायण वरती आणि एक गच्ची टाइम झाला.
या साईडला लोकांना घामं फुटलेत वरती जाता आता. हा आलाय आपला स्टार्टिंग पॉइंट इथं.
चला शावला ना.
वरती फाटी आणायला चाललोय.
5 नंतरच
हे फाटी आणायला माणसं बघ एवढी आहेत.
अभी तो 7 बजे.
आईला चढायचे.
आता कंटिन्यू हेच आहे. तुम्ही त्या दुसऱ्या संग जायचं काय? कोणत्या चढायचं तिथे?
WTF.
हा, तर ह्या अशा पायऱ्या चढताना मित्रांनो खूप दमायला होणार आहे.
अरे
हा,
काठी आणायला पाहिजे होती रे, आमच्याकडे होती पण मला वाटलं कुत्रे भुंकतील म्हणून नाही घेतली.
अरे अरे इथं भेटू काठी,
कुत्र्यांची गाडी होती का?
कुत्र्यांची काठी.
ए सुमित, इथं बघ किती फांगडे आहेत त्या.
अरे फांगड्या तिथं फांगड्या.
इथं गचकाला टाइम झालेला आहे. इकडे शूट कर, इकडे शूट कर.
अरे स्टेनलेस स्टील नाही इथं.
स्टेनलेस स्टील नाही.
रोहित, रोहित, इकडे शूट कर, इकडे.
अजिबात नाही.
गचकाला टाइम झालेला इथे. पहिला 10 शिड्या चढून गचकाला टाइम झाला.
बाय बघा शिड्या मोजत मोजत चढते.
ए तिकडे गचकले दाखव मेंबर, तो तिकडे गचकला मेंबर. बायचा फ्लिप सारखं कसं
इथं वरती आलोय थोडा, तिथून चढून थोडा वरती आलोय आणि आता इथं बसलोय. एक आपला एक ब्रेक घेतला इथं. राहुलने पाठी स्प्राईटची बॉटल आणले. ए स्प्राईट बॉटल दाखव रे. हे बघा स्प्राईट.
स्प्राईट स्प्राईट स्प्राईट
आणि बाकीचे लोक तिकडं पाठ साईडला बसलेत.
आता तर चांगलं.
तो त्या साईडला आमचा तो मेन मेंबर त्या साईडला बसलाय, तो बघा तिथे. हळूहळू सूर्य वरती येतोय, त्यानंतर आपल्याला घाम फुटणार आहे.
मित्रांनो, आता फक्त बघा किती वाजलेत, दाखवा दाखवा.
<laughs>
फक्त 7 वाजले आत्ताशी आणि हे मेंबर अजून थकलेत.
थकलेत.
फक्त 15 शिड्या चढल्या, फक्त 15 शिड्या मोजून 15 शिड्या चढल्या फक्त, आताच थकले अशा प्रकारे.
15 शिड्या
हे मेगा मास्टर मेंबर बसायला लागतं, नाही तर आम्ही असे बसत नाही, आम्ही डायरेक्ट वर जाऊन बसतो.
हे बसले म्हणून आम्हाला पण बसायला लागते इथं, त्यामुळं काय असे बसत नाही आम्ही, डायरेक्ट कंटिन्यू नॉनस्टॉप जातो आम्ही.
म्हणून तुम्हाला सांगतोय, रोज व्यायाम करा, रोज दूध प्या सकाळी उठून, रात्री झोपा,
हा हा, एकदम फिट राहा मित्रांनो. हा <laughs> नाही, एकदम फिट राहा.
फिट राहा, म्हणजे अशी अवस्था होत नाही.
बाकी हा, हे नवीन मेंबर आहेत आता.
हे नवीन मेंबर आहेत, हे ॲक्टिव्ह आहेत, ॲक्टिव्ह मेंबर, ॲक्टिव्ह मेंबर आहे आम्ही, ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह आहे.
हा, हे पहिल्यांदा आता ट्रेकिंगला आलेत <laughs> ऑनलाईन.
ते नवीन मेंबर आहेत पण ते सध्या ऑनलाईन आहेत.
शेवला शोधतो आम्ही बाबा.
तुला शेवलं दाखव, तिला दाखव शेवलं.
मधना माझा जाऊ शेवला जाम भेटतील.
हा बघा इथला रहिवाशी, हा रहिवाशी बघा इथं काय करतोय.
शेवला काढतोय हे, शेवलांची भाजी न्यायला आलोय.
शेवलं काढतोय बाबा आपला. काढले का रे?
हा चला वरती वारा वारा सुटतो चला.
काय रे, शवूल काढ होता काढला,
हा मग शेवलाची भाजी न्यायची घरी.
काढला मग तुमच्या काय?
पण त्याला तो खोदून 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 काढावं.
ए तो बघ शेवल, मयूर शेवलं तो बघ, पाटी पाटी.
शेवलं शेवलं.
हा जाम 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 शेवलं, जाम शेवलं.
अरे खाली बघ ललित. अरे हे बघ जरा मला जा लागेल.
अरे जाम शेवलं, जाम शेवलं, जाम शेवलं.
समोर समोर दगडात समोर.
हा एक दुसरा जंगली गेलाय आमचा.
कोणता वाला?
इथं ट्रेकिंग करायला आला मी, इथं शेवली पकडायला आलोय बरोबर.
तो कापलाय ऑलरेडी. ह्याला
ट्रेकिंग करायचं चुकीचं, शेवली पकडायला बरोबर.
हे व्ह्यूज का मजा घेते हुए, व्ह्यूजचा मजा घेते हुए,
इथून व्ह्यूचा मजा घ्या तुम्ही.
इथे व्ह्यूचा मजा घेते मस्त भारीतला.
इथं कुठले घर आहे तुमची दाखवा बघते.
तुमचं घर कुठे तुम्ही टॅग करा. जर ह्या लिस्टमध्ये तुमचं घर असेल तर तुम्ही कमेंट करा.
तुम्हीच घर कमेंट करा.
हा कुठला एरिया आहे?
हा खालच्या साईडला इंदिरा नगर आहे, या साईडला सावरकर नगर, लोकमान्य नगर. इथं बसलो थोडा मित्रांनो आणि बाकीचे खाली बसलेत आणि दोघं जण बघा इकडे पाठी जाऊन रानभाजी काढतात शेवल्याची.
आणि बाकी शेवला काढतोय.
आणि ऊन पडायला सुरुवात झाली. किती वाजले रे आता? हा मग तुम्ही एवढा टाइम लावता तर कसं चालेल?
अरे जाम लेट झाला, चला.
लेट झाला, ऊन पडाय बघ की ऊन पडायला लागला मित्रांनो. आणि हे बघा टाइमपास करतात. हे बघा अशी काठी टेकत, काठी बघा एवढी मोठी घेतली यांनी.
अरे राहुल ऊन पडायला लागलाय, बस ना तो.
हा काय प्रकार आहे
ए बाय शेंबडे, एवढी मोठी गाडी नको इधर. अरे या पोरी टाइमपास करतोय.
रे.
मित्रांनो? दम खूप लागतोय आणि थोडा अजून वरती अजून थोडा राहिले, वरती अजून थोडंसं चढायचं राहिले. आणि पाचच्या साईडला व्ह्यू बघू शकता, पूर्ण नजारा दिसतोय पाचच्या साईडला. जे सिटी एरियाज आहेत आपले नाहूरपासून मुलुंड, ठाणे असे असे पूर्ण तिथपर्यंत मुंब्र्यापर्यंत दिसतोय तुम्हाला. आता यात दिसणार नाही तुम्हाला, ह्याच्या बॅक कॅमेऱ्यातून दाखवतो मस्त की आपण इथला व्ह्यू बघूया. हे बघा इथून व्ह्यू बघा कसा दिसतोय. त्या साईडला ती खाडी आहे, त्या साईडला ती बघा ते बोट दिसतोय, तिथं खाडी आहे, ती पूर्ण मोठी खाडी आहे. आणि या साईडला तुम्हाला ह्या मुंब्रा डोंगर आहे, मुंब्रा डोंगर. आणि हा पूर्ण सिटी एरिया आहे, मुलुंड, नाहूर, या साईडला मुलुंड आहे. आणि इथं मध्ये Thanecity आहे पूर्ण. आणि त्या साईडला पूर्ण घोडबंदर रोड. हा
तेच बोललो, भगवे झेंडे लावल्यावर एनर्जी येणार माणसाला.
आणि इथे आपले ट्रेकर्स मंडळी असे बसलेत. हा इथे बसलाय, हा सुमित इथं
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। छी छी छी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से।
झेंडा घेऊन ये.
डिस्कशन चालू आहे, इम्पॉर्टंट डिस्कशन चालू आहे यांचं.
त्यांना दाखव आपण तिकडे बसायचं, तिकडे टॉपला.
ते बघा त्या साईडला एक मस्जिद आहे, ते हा दर्गा आहे बघा, ते दर्ग्याच्या इथं यायचं आपल्याला.
इथं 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 बसायचं आपण.
अजून अजून थोडंसं चढण बाकी आहे. जंगली जंगली वानर बघू शकता, आम्हाला दिसला आहे तो बघा वरच्या साईडला बसलाय.
जंगली वानर इथे आम्ही शेवला मारलो. हा न्यूज रिपोर्टर इथं वरती आलेला अशा प्रकारे.
इथे चव्हाणांचे तुम्ही धुरंधर बघू शकता. धुरंधर नंबर 1, धुरंधर नंबर 2, धुरंधर नंबर 3 असे. तर तुम्ही आता काय बोलता तुम्ही?
ए दादा, पाणी का त्याच्यात?
नाही काय तुम्हाला काय वाटतं?
कसं कुणाकडे बॉटल आहे?
तुम्ही अजून अर्धा रस्ता पार केला नाही, तर तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही प्लीज बोला दोन शब्द आमच्या.
काय माईक देतेस का तुझ्या?
आता इकडे इकडे कर. तर भेटूया अशाच नवीन न्यूजमध्ये.
ए सुन्या, पाणी आहे काय?
कॅमेरामन राहुल शिंदे सोबत मी Rohit Pawar, news reporter, Thane, Maharashtra. Thank you.
Thank you, thank you, thank you.
So मित्रांनो, फायनली ऊन जास्त झालं आहे आणि आम्ही वरच्या साईडला पोचलो आहे.
आपण वर जाऊन थांबतो डायरेक्ट. आपण थांबायचं नाही बाय, आपण थांबायचं नाही बाय, आपण थांबायचं नाही.
हे बघा, हा वरचा मेन गेट आहे, त्या साईडला दिसतो तुम्हाला तो मेन गेट आहे. आणि तिथं आम्ही डायरेक्ट आता टॉप पॉईंटला पोचलो. इथे थोडं इथून असं चढत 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 साईडला यायचं आहे आणि बाईची हालत खराब झालेली आहे. शपथ, सगळे उदास झालेत. हे बघा, हे मित्रांनो, रायगडवरती काय चढणारी लोक. रायगडला जायचा प्लॅन चालू आहे, पण काय चढणारी लोक सांगा मला.
चॅलेंज चॅलेंज करतो तू.
चॅलेंज, चॅलेंज आहे तुम्हाला, चॅलेंज. रायगडची पायरी चढून दाखवा. सो मित्रांनो, आता वरती आलोय आणि जस्ट वरती आल्यानंतर ह्या लेफ्ट साईडला भांजाची दर्गा आहे, भांजा दर्गा, आणि त्या साईडला वरच्या साईडला मामा दर्गा आहे. आणि हा पूर्ण जंगल व्ह्यू आहे या साईडला, पाठच्या साईडला. हे इथं लोक बसलेत, असं दमून आले आणि ते जरा विश्रांती घेऊया आता इथे.
चला लवकर, कुठे जायचंय?
काय बी घ्यायचे काय?
ते बघा तिथं बसलेत मित्रांनो साईडला. आणि आम्ही बाकीचे सगळे पुढे गेलेत, राहुल तो मयूर वगैरे सगळे पुढे गेलेत. आणि हा वरच्या साईडला इथं मामाचा दर्गा आहे, हा मामाचा दर्गा आहे. आणि खालची वस्ती इथे, दर्गा एरिया पूर्ण. वरच्या साईडला भरपूर असे ट्रेकर्स लोक आलेत, ट्रेकरची गँग आले. आणि आम्ही आता थोडा वेळ इथं वरच्या साईडला जातो, पाचच्या साईडला दिसतोय दर्गा, तिथं वरती जातो आणि वरना बघूया असा व्ह्यू कसा दिसतोय ते. आणि इथं बरेच जण थकलेत असे. तर पाचच्या साईडला दुकानं पण आहेत त्यांची. तर वरच्या साईडला दुकानात पण जरा आम्ही काही इथं घेतलं नाही, कारण की इथं वरच्या साईडला खूप महाग भेटेल. पाण्याची बॉटल्स काहीतरी 30 रुपयाला होती. मित्रांनो, आम्ही इथं वरती जायचा प्रयत्न केला, पण या बायमुळे जाता नाही आलं. या बायने काहीतरी, हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, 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 ए बघा.
ही आंद्रोशी, ही आंद्रोशी, ही आंद्रोशी अंगोल धुवून नाही आली म्हणून, अंगोल धुवून नाही आली म्हणून.
माझी चुकी नाहीये.
आम्ही इथं वरती गेलो असतो, पण नाही लावून दिलं, इथं अलाउड नाही गेलं. आता तिथं त्या साईडला जाऊया, जे भांजा दर्गा आहे तिथं जाऊया. सगळ्यांना रिटर्न पाठवलं. <laughs> अकलपट्टी गेली इकडची, आकलून लावलं ना, आकलून, इज्जतच नाही.
आता ही जातील ते पण तिकडूनच वापस येतील ना?
पोरामुळे दिसते जरा.
सो भांजा दर्गाच्या इथं आलोय आणि ॲक्च्युली तिथं मामा दर्गा तिथं आम्हाला जाता आलं नाही, कारण की तिथं जो माणूस होता तो जाऊन देत नव्हता, काहीतरी दुसरा विषय आहे त्यामुळे. आणि आता तर भांजा दर्गा पाठच्या साईडला आहे आणि ही पाठच्या साईडला आहे व्ह्यूज आणि ही लोक अशी पब्लिक इथं बसले जरा. इथे आपण पण थोडा बसूया, इथे थोडा आराम करूया. ऊन पडायला सुरुवात झाली आता मित्रांनो आणि मस्त की आता नजारा आहे, पण जो मेन सीन होता तो मामा दर्गा तिथून दिसणार होता, तो आपल्याला दाखवता आला नाही. हा इथला व्ह्यू दाखवतो समोरचा आणि तो पाठच्या साईडला पूर्ण संजय गांधी नॅशनल पार्क आहे.
आपण उद्या येऊ. काय नाही, याच्यापेक्षा देवकुंडला.
अरे सरसगडचा माहिती
आम्ही सरसगडला.
इकडं. सो मित्रांनो, आम्ही त्या वाटेने चालत आलो वरती आणि आता उतरायची वेळ आले. सो अशी ॲडव्हेंचरस वाट आम्ही उतरतोय आता, कारण की खरे ट्रॅकर्स लोक हीच वाट यूज करणार हे आम्हाला माहिती आहे.
आम्ही सरपांडी खेळत जाणार होतो आता.
आम्ही आता इथना
होय, सरपंडी केलं दादा, सरपंडी भावानो, सरपंडी बघा, सरपंडी.
सरपांडी सरपांडी थांबा, दाखवतो सरपांडी. थांब थांब, सरपांडीला जाऊन दे, सरपांडी जाऊन दे. थांब थांब, सरपांडी करतो.
अस्सल कोकणी माणूस. <laughs>
ए उठ बाजू. अरे सरपांडी दाखव बाबा, सरपांडी दाखव.
जा जा भाऊ, जा पुढे जा.
थांब, सरपांडी दाखव.
सरपंच सरपंच सरपंच.
अरे सरकत नाही हा, सरकत नाही.
भावा गोल गोल गोलपांडी सरपंडी करत.
तेल लाव, तेल लाव पाठी, तेल लाव.
तेल लाव, तेल लाव, तेल. चल थांब भावा, सरपांडी तिथं येईल, तिथं तिथं सरपांडी आहे. जरा
भावा इथं माझी फाटली भावा, चल फटाफट.
त्या माझ्या पाठी सरपांडी करत जाणार.
सरपंडी
थांब आता सरपांडी करू बाबा, सरपांडी. हा ऐक ना, अच्छा आईला बुच्चू बाई. अरे सरक नाही,
सरपंडी करत इथं फाटलेली यांची.
इथं मला सरकलं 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 सरकलं.
सरली सरली.
स्पार्क आहे, स्पार्क स्पार्क सरक नाही का रे?
सुम्या घे कॅमेरा आता घे.
तू काय करतोय?
माझी फाटली आता माझी.
चल, तू चालतोयस ना?
साईडला तर अशी
हा तुझी काय आता
आता राहुल जात आहे सरपांडी खेळत खेळत.
आता माझी सरपंडी भावानो आता.
ए दिसत नाही. हाँ, हम लोगों का रास्ता वो देखो, वो है हम लोगों का रास्ता, ये है लेजेंड लोगों का रास्ता. इधर से सरपांडी सरपांडी नाही आहे, जाम आहे.
खाली उतरल्यानंतर अशी मस्तपैकी चहाचा आस्वाद घेऊया. हे बघा, असे कप तर दिले छोटी छोटी.
आजच्या गावात जाम गरम आहे,
हे बघा,
बिस्किट पण काढा.
आय शपथ.
हा संकेत, संकेत
गरम आहे जाम.
Side side side.
मग बाबा बस, एनर्जी नाही.
ए सर्वांनी अशी इथं कपडा कपडा पकडा.
कप पकड रे, कप पकड.
ए घे.
मला भूक लागले ते बिस्किट.
कशी वरशील एवढी तर चाललीस.
सो फायनली मित्रांनो, आम्ही आता लोकमान्य नगरला आलो. मस्त की फिरलो वगैरे आता आणि आता रिटर्न घरी जातोय. सो सकाळी गेलेलो आम्ही, I guess 6, 6:30ला गेलो असो, 6, 6:30ला वाटतं गेलो आम्ही आणि आता घरी जातोय. मजा आली. आता किती वाजलेत रे? टाइम काय आला? टाइम काय आला?
भावांनो, आता 10 वाजले, 10.
हो का, 10 वाजलेत.
10 वाजले, 10.
म्हणजे 2.5 तास आम्ही वरती होतो आणि म्हणजे तिथनं नंतर आलो खाली. जरा पाणी वगैरे पाटल्या वगैरे इथल्या मस्त पाण्याच्या तीन त्या खाली पण करून टाकल्या. तो आता घरी जातो, मस्त की आराम वगैरे करतो आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवरती. सो हे व्हिडिओ येईल थोड्या दिवसात. ही व्हिडिओ कशी वाटली एक नक्की सांगा, कमेंट करा. तुम्ही जर इथं ठाण्याच्या इथं आला असाल कधी मामा, म्हणजे तुम्हाला काय काय इथं स्पॉट बघायला भेटले, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.